नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपल्या GTH मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये. हा व्हिडिओ बनवण्याचा मूळ उद्देश म्हणजेच आपण नुकतीच एक बातमी ऐकली असेल की सोलर पॅनलच्या जे प्लेट आहे त्यांची साफसफाई करत असताना एका शेतकरी बांधवांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. हे अत्याधुनिक साधनं जेवढे आपल्या फायदेशीर आहेत तेवढेच निष्काळजीपणे जर आपण त्यांची हाताळणी जर केली तर तेवढेच आपल्यासाठी ते दुर्दैवीसुद्धा ठरू शकतात. त्याचंच उदाहरण हे आता नुकतंच एका शेतकऱ्याच्या बाबतीत आपल्याला दिसून आलं आहे. तर हे अत्याधुनिक साधनं जे ते वापरत असताना आपण कोणती काळजी घ्यायची ती माहिती आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. कारण सोलर पॅनलच्या ज्या प्लेट आहे त्यांची वीज निर्मिती ही दिवसा सतत होत असते आणि त्यांची वीज निर्मिती ही डी सी करंटमध्ये होत असल्यामुळे त्याच्यापासून होणारा जो धोका आहे, त्याच्या संपर्कात आल्यामुळे होणारा जो धोका आहे तो विजेच्या तुलनेत खूप जास्त प्रमाणात आहे. म्हणजे विजेपासून एखाद वेळेस हात सुटणे किंवा फेकून देण्याचा जो प्रकार आहे तो याच्यात आपल्याला दिसत नाही. त्याच्याला या डी सी करंटला जर आपला हात दुर्दैवाने जर लागला तर त्याला तो चिपकून काही दुर्दैवी मोठी घटना किंवा एखादा अपघात हा घडू शकतो. असे साधनं वापरत असताना आपण शक्यतो कोणती काळजी घ्यायची ते आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. कारण उन्हाळ्यात किंवा हिवाळ्यात सततच्या हवेमुळे किंवा इतर कारणांमुळे ते आपले जे प्लेट आहे त्यांच्यावर धूळ साचण्याचं प्रमाण हे अधिक असतं आहे आणि प्लेट्सवर जर धूळ साचली तर त्याच्यापासून होणारी वीज निर्मिती ही थोडी फार प्रमाणात कमी होते आणि आपल्यापासून आणि त्यापासून जे आपल्याला पा विहिरीतून पाणी उपसा जे साधन आहे ते पाणी आपल्याला कमी मिळत असतं. त्यामुळे शेतकरी बांधव जे ते एखाद्या ओल्या फडक्याने किंवा डायरेक्ट आपल्या हाताने ह्या प्लेट्स साफसफाई करत असतात. पण या प्लेट्स साफसफाई करत असताना त्यात एखाद्या वायरिंगमध्ये गडबड असल्यास म्हणजेच काही शॉर्ट सर्किट वगैरे जर असलं आणि ओल्या फडक्याने किंवा ओल्या हाताने आपण डायरेक्ट थेट संपर्क जर आपला त्याच्याशी आला आहे तर मोठी दुर्दैवी घटना याच्यातून होऊ शकते. म्हणून प्लेट साफसफाई करत असताना शक्यतो सकाळी लवकर किंवा सायंकाळी सूर्यास्त झाल्यानंतर या प्लेटची साफसफाई करावी आणि साफसफाई करत असताना हातामध्ये ग्लोव्ज, त्यानंतर रबरी साधनांचा वापर करून आपण ती साफसफाई करायची. लहान मुलांना या प्लेट्सपासून दूर ठेवायचं आहे. त्यानंतर त्या चांगल्या तज्ज्ञाकडून दर सहा महिन्यांनी किंवा वर्षांनी आपल्या वायरिंगचा चेकअप करून घ्यायचा आहे आणि साफसफाई करत असताना स्विच बंद करूनच त्याची साफसफाई करायची. म्हणजेच हे अत्याधुनिक साधनं वापरत असताना काळजी घेतली तर आपल्याला त्याच्यातून हा फायदा निश्चितच होऊ शकतो. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो, कारण आपण शेतकरी बांधवांच्या हिताच्या ज्या नवनवीन ज्या गोष्टी आहे ते आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.